पैशाच्या वादातून खून करणाऱ्यास जन्मठेप, जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल. खटाव तालुक्यातील मायणी गावात 2017मध्ये केला होता खून. मायणी, तालुका खटाव येथील हरीश उर्फ दादा बबन साठे (वय 35, रा. इंदिरानगर, मायणी) याचा पैशाच्या वादातून खून केल्याप्रकरणी बापू महादेव पाटोळे (वय 38, रा. मायणी, तालुका खटाव) याला जिल्हा व सत्र न्यायाधीश एन. एस. कोले यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. मायणी, तालुका खटाव येथे 22 सप्टेंबर 2017 रोजी फुलेनगरकडे जाणाऱ्या रस्त्याकडेला सकाळी सकाळी 6च्या दरम्यान बापू पाटोळे व त्यांच्यासोबतच्या अनोळखी व्यक्तींनी हरीश उर्फ दादा साठे याच्या गळ्यावर धारदार हत्याराने वार करून त्याचा खून केला होता. या घटनेचा मायणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी बापू पाटोळे याला अटक केली होती. पोलिसांच्या तपासात हा खून पैशाच्या कारणावरून झाला असल्याचे समोर आले होते. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गोसावी यांनी या प्रकरणाचा तपास करून जिल्हा न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सुनावणी दरम्यान एकूण 8 साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयापुढे आलेले पुरावे तसेच साक्षीदार ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपी बापू पाटोळे याला जन्मठेप व 2000 रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली. या खटल्याकामी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे सहाय्यक फौजदार दत्तात्रय जाधव, पोलीस कॉन्स्टेबल जयवंत शिंदे, आमिर शिकलगार, विजयालक्ष्मी दडस, सागर सजगणे यांनी सरकार पक्षाला सहकार्य केले.